हॅलो गाईस, मी उठले. Good morning.
Good morning Siya.
Good morning पप्पा.
उठली तू?
हा तर हॅलो गाईस पब्लिक, आज संडे आहे आणि आज सकाळ पण झाली. लवकर ब्रश करते पटकन आणि माझा इकडे सेट आहे. मी व्हिडिओ पण करणार आहे छोटंसं सासूबाई सुनबाई. मला सासूबाई सुनबाई व्हिडिओ आवडते ना, त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि आज संडे आहे आणि आज मी बाहेर फिरायला चालले आणि खूप काही मजा करणार. वॅफल खाणार, चॉकलेट खाणार, अजून टॅम्पलिंग खाणार आणि माझ्याकडे खूप जास्त एनर्जी पण आहे. तर आता मी पटकन ब्रश करून घेते आणि माझ्या पप्पाने एक गिफ्ट घेऊन दिले, ते मी तुम्हाला नंतर दाखवेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि बघायचं विसरायचं नाही. आणि हा माझा सासूबाई सुनबाईचा व्हिडिओ सेटअप लागलेलाच आहे. आणि तर तुम्ही माझी व्हिडिओ बघत आहे की नाही? नाही बघितला तर ग्रुपमध्ये जाऊन सेंटरमध्ये क्लिक करून बघायचं. तर हॅलो गाईज, माझी आंघोळ पण झाली आहे. तर पुढं कोणता ब्लॉग आहे तर कंटिन्यू बघत राहा. तर हे माझं कॅल्क्युलेट आहे आणि मी याला कम्प्युटर म्हणून वापरत आहे. याच्यात खूप सारे बटन आहेत आणि मी त्याला लवकर आताच्या आताच दाबून दाखवते. बघा कसं आहे. Plus six three two one four five six nine eight seven zero. आता हे दाबायचं, नंतर हे दाखवतो आपण काय केलं आहे. तर गाईस, तुम्हाला हा कॅल्क्युलेट बघून कसं वाटलं कमेंट करून लवकर सांगा. आणि ते तुमचा फोन आहे ना, त्याच्यात तुम्ही कोणतं तरी बटन आहे त्याच्यात क्लिक करा आणि ऑर्डर करा हे कॅल्क्युलेट. आणि तुम्हाला हे कॅल्क्युलेट आवडले तर ऑर्डर करा, मी तुम्हाला याच्यामध्येच ऑर्डर करून देईल आणि हे तुम्हाला पार्सल येईल. बाय. आता मी लवकर तयार होते आणि सुनबाई म्हणून पहिले सुनबाईचा व्हिडिओ करून घेते. बाय. तोपर्यंत काळजी घ्या.
अय्यो पुची गी गो की गो. बघा किती सुंदर आहे आणि बॉटल बघा किती सॉफ्ट आहे. याच्यात काय माहिती पावडर आहे,
टाल्कम पावडर म्हणायचं.
टाल्कम पावडर, इंडियन पावडर, टाल्कम पावडर म्हणजे छोटे बच्चे.
थोडंसं रागात यायचं. हे बघ, मग खरं तर सांगितलं माझ्या घरच्यांनी. ठीक आहे बाळा, <laughs> व्लॉग चालू आहे. बरं इकडे बघ, मी काय सांगतोय बघ.
तर हॅलो बाय, मी चिप्स खाते, ते पण जास्त होतं आणि तिखटवाले चिप्स आहे आणि जे तिखट नाही आहे तिच्या बॉडीमध्ये आतमध्ये चिप्स आहे आणि मी ते चिप्स तिखट चिप्स खाते आणि मी खूप तिखट खाते.
आणि तू काय बनली आता?
सासूबाई.
हा सासूबाईचा गेटअप आहे.
हम्म. आणि सासूबाईला केस पण असतात, पांढरे केस.
हा,
कसं माझी जालन्याची सासू नाही का, तिचे थोडे थोडे केस पांढरे आहेत पण थोडे ब्लॅकच दिसतात, डार्क ब्लॅक, म्हणून ते पांढरे पांढरे थोडे.
जालन्याची कोणती सासू आहे तुझी?
जालन्याची माझी ते व्हाईट आहेत घर नाही का, जसं की तिची बाबा आहे, तिचे केस ती त्यांचे केस पांढरे आहेत, जसं ते जालना. आम्ही आणि रोज जातो, सुट्टी लागली ना एक दिवस की आम्ही जातो. आणि ट्रॅव्हलिंग असतं ना त्याच्यात खूप गरमी होती, चालत नाही, हवा लागते बस, आणि थांबल्यावर गरमी लागते. आणि आम्ही तिथं खूप सारं आपलं सामान घेऊन जातो.
ओके, आणि ही काय तुझी चेंजिंग रूम आहे का?
हां.
ओके.
आणि जालन्याच्या रूमला कसं आहे ते पायऱ्या नाही का, तिथं बिलू आहे, तिथं आम्ही मी भीत नाही आणि हे दोघं पण भीत नाही, म्हणून मी तिथं जाते, सांभाळून जाते. पण तो झोपलेला असतो, रोज झोपलेला असतो. कधी कधी भूक लागली दूध पितो, तहान लागली की पाणी पितो, भात खातो, वरण भात खातो, पोळी खातो, सगळं खातो. पण ते जंक फूड नाही खात, हेल्दी फ्रूट खातो रोज.
स्टार्ट.
तर हॅलो गाईज, आता माझा सुनबाई सासूबाईचा व्हिडिओ झालेलाच आहे आणि आता मी बाहेर जाते आणि बाहेर गेल्यावर भेटू आपण आणि बोलू.
आणि जालन्याची आजी कसं करती ग? असं करती? आणि बाबा?
ओई टेम्पलिंगला चालले मी, माझे पप्पा घेऊन चालले मला आणि मम्मीला डीमार्टला जायचं होतं म्हणून डीमार्टला माझे पप्पा सोडतायत.
हो का मूर्ती?
आम्ही गणपती घेतला एवढी
बर बर बर.
मम्मी हेल्प कर, help me. Thank you mummy.
You're welcome.
तर हॅलो गाईज, मी टम्पलिंगला आले. ते जंप करायला टम्पलिंग पण आहे, मोठे मोठे दोन साईड पण आहे, मासे इथून यायचं आणि इथं छोटा साईड पण लावलेला आहे आणि इकडं हे आहे त्याच्यात तिच्या तिच्या आतमध्ये जाण्यासाठी इथे छोटे छोटे आणि आता मी छोटं स्लाइड मध्ये जाते. ओके, तर तुम्ही पण या स्लाइड करायला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून लवकर सांगा. आणि टॅपलिंग खूप मोठं आहे. इथं मला एक बाईक दिलेलं आहे, हे पण आहे, हे पण एक वरती आहे. असं मी इथं जाऊन इथून असं इथं जाण्याचा प्रयत्न केला होता, तर मी प्रयत्न करून दाखवला. तर इथं आहे छोटं सही का मला तर सही खायचं आहे बघा, आहे ना मजा यायच्या. आता तर काहीच मी याच्या म्हणून याच्यात जाणार आहे, खूप मजा येणार आहे. या तुम्ही पण वर.
तर मी करून दाखवलं हे. आणि इथं हे. आता मी तुम्हाला मारतेय. आई. आणि इथं हे लॉलीपॉपचं पेपर आणि हे पण आहे. तर या तुम्ही पण खेळायला. आणि इथं पण एक एकच टॅम्पोलिन आहे. इथं तर खूप सारे टॅम्पोलिन आहे. इथं पण एक टॅम्पोलिन आहे. तर मी आता जाऊन दाखवते. मारा मारो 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 चलो मारो. आणि लक्ष बघ हवा आपण असं असं जाऊ. आणि त्या दिवशी बैलपोळा होता, तर आम्ही बैलपोळा आणली आणि अशी छोटी छोटी तीन बैल आणली आणि बैलपोळा म्हणून तयार केला. चला असं आपण गाय ए गाय काय आले का तुला गाय? तर ही लक्ष नाही देते. तिथे जर खराब झाले. चला तिला जाऊ दे, तिला आपलं आपलं खेळतच असतं, म्हणून आपण आपलं आपलं असली टॅम्पोलिन खेळूया. तिला काय टॅम्पोलिन नाही आहे. खूप वरती जात आहे मी. ये खूप मजा केली आणि मला खूप मजा आली आणि मी खूप मजा केली, खूप मजा आली मला, मजा पण घेतली मी आणि खूप मस्ती केली मी. माझी तिथे फ्रेंड पण होते, तुम्ही पाहिलंच ना. तर मग आता मी लाईव्ह जाते आणि आता थोड्या वेळ खेळते, बसते, टी व्ही बघते, जेवते थोड्या वेळाने, ठीक आहे. नंतरच्या ब्लॉगमध्ये लाईक, शेअर आणि सबस्क्राईब फॉलो करायचं विसरायचं नाही. हम्म. तर हॅलो गाईस, तर मी आता झोपते, आता मी झोपते. तर नंतरचा ब्लॉग कसा वाटला, हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून लवकर सांगा. आणि नंतरचा ब्लॉग दुपारचा या सकाळचा दिवसाचा आजचा ब्लॉग सकाळचा कसा वाटला कमेंट करून लवकर सांगा. आता मी झोपते, सकाळी तेव्हा मी परत नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटते. बाय, हा, गुड नाईट.